तिचं तरी काय छटाक भर वजन आहे हा, म्हणून नवरदेव उड्या मारतोय.
हा, चला पटापटा.
हळूहळू थांब.
पाडशील बाबा, चला खाली वास आणि जेवता पाय टेकव बाया.
उजवा उजवा.
हा.
सावलीला घ्यायला लागत होत.
इकडून जावा ना पाटावर, इकडून या असं.
पुढे इकडं.
हा, इथं.
आणलेत का पाणी तेव्हा? असू दे.
उजवा पाय ठेवा, तिला पाटावर ठेवा.
या ना.
ठेवा ना. या ह्यात ना, इकडेच ना, इकडेच ना.
इथे या पाटावर तिला ठेवा, तुम्ही उजवा पाय तिथे ठेवा. हा तुमचा.
होय का? मागं राहिला असल्यावर किती माणसं गावात.
हा.
गावात असल्यावर किती माणसं.
हा, जाऊ दे, आपण आहेत ना एवढे.
लय झाली.
इथे रील स्टार आहेत.
हा.
हा, मग रील स्टार पण आहे तिथं.
मग लय झाली एवढीच होय.
बसा.
बसा बसा बसा.
तासभर कशाला मागे?
आता पहिल्यांदा मग ह्यातलं
तुम्हीच नाव घ्या आणि सोडा गाठण.
अरे देवा, अगं ही खेळायचं का लगे गाठणीचं तुझं कुठं पडलं?
तांबे नाही आणलं वय?
आणायचं की. अगं खेळल्या तांबे मांडायचं का लगेच? खेळल्या मांडते उलट काही हा?
ते तुमच्या नवरदेवाने ठेवलं हो. आम्ही लय वेळ म्हणलं होतं हो सावली, पण तुमच्या नवरदेवाने तुम्हाला उन्हातच काळ पाडायचं ठरवलं, त्याला आम्ही काय करणार हो?
12ला वाजले ते मग तू साव.
मग त्यांची त्यांना खेळू
वा, पानं वाळून गेलो.
बर हा, असू द्या असू द्या असू द्या.
खोबरं खोबरं आहे का?
मीच लावते आधी.
हा.
हा.
खोबरं हा.
आहे की. खोबरा आणा वर माय.
थांब जरा, मला मोठी पाटी आणू दे जरा.
हा, मी तेच म्हणते तर ते हेच करते, पाणी सांडलं.
अंगठी शोधायचं की.
परत आणायची.
हा हा, अंगठी शोधायचं.
तोंडावर थोकायचं.
ए, थुकू फिकू नको रे बाबा, रदाळ्यावानी तसलं. ए गप ग.
अगं तसं असतंय, शांत
असतं असतं असतं.
आता ग.
बारीक करायचं चेंदा, तिला सांगतो ना. आणि तिला तोंडात थुक.
अरे तोंडा म्हणजे तोंडावर नाही, इथं कानात गेलं तरी बास.
आणि तो तिने बारीक चावला की तो असा भुरका घ्यायचा साडीचा.
हा, हे बघ गुरु आया.
असं बस ना, हळद लावायचं.
हा.
तशी कशी बस?
आणि कसं बसायचं, असं कसं बसायचं ते वय नवरा नवरी वय. अरे ह्याच्यावर शर्टावर गेला, शर्ट भरल म्हणून तर माझं नाही नाही नाही. असं असं टाक, कालच्या सारखं मी काल टाकलं. हा तसं.
हा, काढ काढ शर्ट, शर्ट खराब होईल.
पॅन्ट पण खराब होणार.
हा,
अगं सफारी घालूनच असतं ती, शालूच नेसायचा असतो, खराब झाला असं असतं ते.
नाही केलं गेलं कामातून.
पण आता ते पोरांना बी वाटतं ना, आम्हाला बी वाटतं कपडे खराब
ती पाटा बसता बसतो.
हा. गाठण ही बांधायची राहिली की मामी बांध बांध की मामी झाली ना मोठी मामी बांध. नाव घे माझ्या भावाचं मोठं लट मोठं घ्या, छोट नाही.
काय नावाचं नाही जमत.
नाही नाही, अजिबात नाही, नाव घ्यायचंच. हा, लोकात कसं ऐका येत. घे नाव, छान नाव घे छान. हा.
फक्त दुसऱ्या बायकोनी घेतलं.
हा, बघ आता पंचायत जेवताना काय एकाच भाकरी दोघी खाता का?
बरं, महादेवाच्या पिंडीला बेल तेव्हा कोण बाळूचं नाव घेते सर्वांचा मान.
हा, thank you.
बया बघ आता लय ग इंग्लिश मॉडेलचे चालत गेलो आणि आम्ही कला लागलो.
असं बसायला दोन पाया म्हणजे पायाला पण हळद लावते.
असू दे बाया, लाव.
ती कशी बसली तसं बस.
हा, बसून तिला येतंय बसा, ह्याला नाही येत.
हा, नाही.
हा.
नाही, लावून टाका पायाला पण लावा.
दादा पायाला कर हळद लावली, काय झालं का?
काहीच नाही झालं, लावा लावा.
अरे त्याला तेल सुद्धा लावत नाही ती पोरगं.
जास्त लावा फक्त इकडून पायाला माझ्या. लावा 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 ना, अजून लावा की.
ए बाबा बस गप, ती ज्यादा पायालाच लावा म्हणतोय काय? मग तुझ्या पायाला लावाय आणले का आम्ही परत हळद?
तिकडे सावली जा, सावली जातो.
थोडस असं झालं, त्याच्यामुळेच तर म्हणलं डायरेक्ट ना सगळं तरी असं.
आम्ही लावतात.
हा मामी मामी पायाला इथून जास्त लावा.
आता दिसत चांगलं.
अगं बाय काय बाया.
लावा लागला पण.
मग तेच मी पण.
हा, लावली मी.
एकीनं जरी हळद लावली तरी उचलू उचलू उपार टांगेल.
आतू धर.
हॅलो.
अय्यो.
हा, एक मिनिट.
खालीच पडलं. दोरा दोरा दोरा.
आपे
नवरी नवरदेवाला पहिल्यांदा दाखवायचं असतं.
हळद लागली गाणं मी म्हणते हं? हळद लागली, हळद लागली, हळद लागली, खिसक्याची हळद लागली. आता बेंजो तर काय आणला नाही नवरदेवाने, मग आता मनोरंजन कसं नाही कसं करावं लागेल ना.
अहो.
तिला हळदीने दिसना या हळदी डोळ्यात हळदी.
सावलीत बसायचं ना.
हा, त्यांना खेळा की तुम्ही खेळा की.
इथं उभा राहावा, हाताने द्यावा का मनाने उठते?
आधी कोणी खेळायची असते, नवरीनं का नवरीनं?
नवर देवाला दे.
ते सगळं खरं झालं, पण काकणं बाशिंग सोडायचे असतात. काकणं बाशिंग कुठे?
बाशिंग सोडवा एकमेकाची.
हे ठेवू की खाली?
आधी
नाही नाही.
कोणी कोणी असतं आधी म्हणे. अगं कोणा
नवरी नवर देव कोण दे ना, नवरी कोण.
नवरीचा तर आधी chance असतो ना का?
हा, नवरीचाच आधी असतो ते द्या.
नवरीचा chance असतो आधी. आता काय लेडीज फर्स्ट आहे का नाही?
तिथं पण आहे ना.
चांगलं ओळस ते एका हाताने लावणार, तू दोन हाताने लावून गेले सगळे.
तिथं पण आहे ना मम्मा, मोठा आण ना टोप.
नाही राय, एवढं जास्त.
बाबांनी कशी मोठे टोप आणले.
अगं, एवढा नाजूक कोणी लावायलीस काय?
चारायची हळद.
आता का काय करता बा?
अगं, एवढी काय खरं नाही.
उपास आहे ना त्याचा सकाळ. इतकं नॉर्मल लावती वय.
अरे अरे अरे.
काय दिलं मग?
अरे देवा. माया इथे तिला जाऊ दे.
अगं, आजचा दिवस खेळायची, रोज नाही खेळायची चांगला.
अगं, चांगलं घोडसव त्यांना.
बर का ग? अरे हे विषय
कोण सगळं?
द्या बरं मामी इकडे.
नाही, तीनदा असते हिच्याकडून.
गुलू गुलू तिकडे नंतर, इथं माणसात नाही.
तसं म्हणलोच नाही मी, तसं म्हणलोच नाही. विचारा बरं. तसं कुठं काय
लाव ना.
आम्ही काय कापूस घालून नाही आलो.
ए, उठून लाव ग, करा करा.
मये उठ तू आणि लाव.
खासा खासा तोंडाला सगळ्या.
तिला नवऱ्याचंच ऐकायचंय.
चल, निघू दे चकद.
ए ए पोरे, नको ग, इतकी लावू नको.
आग होईन, आग होईन, आग होईन, राहू दे मये.
हा, बघ.
नको ग, नको लाव. ह्या आईचं काय ऐकती? हा, अजून एकदा.
नाही दिले तीनदा.
अगं, ह्याला चांगला रडवायचा तर.
हा म्हणा.
अरे ह्याला
आता तीनदा लावायची ना वाटतं.
पाच बाऱ्या लावतात बाबा.
पाच बारा.
बरं लावतात का?
पाच पाच बाऱ्या लावा.
हा.
आता ग.
आणि ती बी एक अशी मुलगी घ्यायची, अशी एकी एकी
ए दादू, तू एकाच हातात लावायची या.
हा होय.
हा.
तुमची एकाच हात आहे. ती एकच दिवस असतं, परत कोण नाही बघणार.
त्याला.
आणि परत कोण खेळणार बी नाही, खेळ बी होणार नाही तुम्हाला.
अजून टायमिंग आहे ना.
कसं याचा टायमिंग काढायचा आहे बघा. तोवर टायमिंग धरतोय काय नो? टायमिंग आहे ना, टायमिंग आहे ना. 5 बारा झालं का?
एक बार.
लावा. बाई ग, चुरचुर व्हायला लागली तोंडाची माझ्या.
हे लय झालं तुमचं मग.
चटणी टाकली
बघ की.
ही मजा करते ते का हळद पिते?
ते तुम्ही एवढे सगळेजण बोलायला लागला म्हणून ते तसे करायला लागलेत मुदा मुलाच.
भैया.
धरा, लावा आता एकाच हाताने बसा नीट.
नीट बस.
ए, या आजीला हळद लावायची, थांबा.
डाव्या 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 हाताने, डाव्या हाताने.
ए मामे, थांब की, आजीला हळद लावायची.
अरे असं घालात.
खरी लावत होते का काही?
हात बंद. तुझा हात दुसरा वापरायचा नाही अजिबात.
आता झालं रे. ए, झालं झालं. ए, झालं पोरे.
ए बस करा नाका.
ए, बस झालं. अगं अगं, डोळ्यात तीन पार हे झालं.
माझ्या बाळाच्या डोळ्यात गेलं ना.
अगं, डोळ्यात जाईल त्याच्या. तेवढ्या पुरतं तेवढं असतं.
एकच हात लाव.
हा, एकच हात आहे.
हा, आणि झालं आता.
दिवस आहे तसं खेळायचं असतं.
आणि झालं आता.
पाट उलटी होत्यात अशी पाट बसलेली. अरे लय ताकद.
ए, झालं का पोरे? ए, बस कर आता.
कुणाला? तुला होय, तुला लावायची काय?
मग आता तुला ही तर धिंगाणाच करीन, मला लावायची म्हणलं.
आता काय करणार बाई, अगं, अगं, बस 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 बस.
अगं तशी, अगं तसा हळदीस का असतो बापा.
भाकर खाल्ली नाही.
किती माशी.
ए, तू अगं बास की.
अरे अरे, नवरदेवाच्या अंगावर.
दादा बस.
थांबा, दोनदा राहिली ना आता.
बस बस बस. ए, बस झाले, बस.
हा, लाव.
बस झालं ए.
बघ, तू नाजूकपणाने लावलं बघितलं.
अहो, नाही हो.
बस ए, डोळ्यात गेलं, बस.
नाही हो, नाही हो.
तिला किती हळू लावली, तो किती जोरात लावली बरे गदडे.
हळद लावायची का?
तिचा काय संबंधच नव्हता.
आता आम्हाला जाऊ दे. ए, ए, इकडं
ए, बघ ना डोळ्यात गेलं का?
बघू दाखव इकडं कर.
वा लांब. तिथं अजिबात कोणी येऊ नका.
ए, इकडं वा. ए, ठिकाणा इकडं वा.
ए, ए, तुम्ही कोण कोण आहे का इथं? ए, पोरे.
तुला नाही लावली, तू काय माझी मिळून येईल.
हो तिकडं. मी माझ्या ह्या नातूला ही करते, तुम्ही आपलं लांब व्हा.
हा, तिला हळद खेळायची लावायची ग.
लावते आपली त्याला.
लाव लाव लाव.
डोळ्यात गेलं.
कोण असं इथं समोर नाही माझ्या आलं पाहिजे.
तसं. हा? लेकराच्या डोळ्यात घालवलं.
अहो, माझी नाकात गेली पार.
हा, कुठे गेली तेव्हा? गप्प बशीन घरी
काय बाबा.
दाद्या मुकडा दाखव दाद्या.
हा, बघ.
हा, दाद्या मुकडा दाखव.
कुकून बिकून सगळं सांडून टाक.
माझी बारी आता. आता माझी बारी, थांब जरा बाबी.
अरे बास की. बास ती हळद चांगली नाही.
ए, बाद झाले आता. ए, बाद झाले का पोरं?
बास रे पोरा.
गोरी होशील अजून म्हणून सगळीकडे लावतो.
होय.
ए, सरा आता. ए, हो लांब.
ह्याच्यात पाय दिलाय पार त्याच्यात.
थांबा थांबा थांबा, पाणी टाकता येईल त्यात अजून.
टाका. आणि ती हळद ही टाका जरा त्यांना लावायची.
नको मला तर नको, माझ्या गुडघ दुखात माया दाखवू नको, मी पोट आहे मला खाते मी.
तुला काय बरं आलं का? गळाली नाहीच का?
बसले दादाच्या नको, माझे कपडे निघायचे नाही तर तुम्हाला काय
चांगला तांब्या नाही तर गिलास.
हा, अशी नसतं काय.
असंच असतंय.
बसा.
अहो तुम्ही असं असतंय, अशी धरायची तुम्ही पहिल्यांची. मग सोडू नको सुपारी आता, गोडीमध्ये जाऊ नकोस.
सुपारी सुपारी त्याच्या हातातली.
नाकी करून ठेवू.
ए पोरं, मला लावायची न व्हायचं.
झाली हळद संपली आता.
हो द्या हो, आजीला द्या. हाय, हाय, लाव द्या लाव द्या. हो आहे ना, धरा की लावा ना आता.
लाव की मावशी गं.
ए सरका तुला हो लांब.
हा, लावा.
म्हटलं ना ही होईन रुमाल धर.
ए, ताई,
दरे बाबा.
असू द्या, सांडू द्या.
तुम्ही माझ्या मागे येऊ नका, मी तुम्हाला सांगते आधी.
आमच्यात कसं असतं, आधी हळदी ही
शेवटपर्यंत तरी काय तुमच्यात आणि आमच्यात
आणि बघू.
कसं असतं तुमचं?
अहो, तिकडल्या भागाची करता हो. असं म्हणायचं आम्हाला लग्न.
आता बंडाळ्या सोडत्यात, येत्यात. आणि तुला सांगते ते पाच ठेवत्यात, दोरा ठेवत्यात. असेच ना इकडे.
तिकडं नाही नाही, असंच की सगळं.
हा.
ते नाही येरबा कटाळा नाही दिला नाही मला, उलटी सुद्धा आली नाही ह्यांच्या हसण्यानं बोलण्यानं, नाही तर लय उलट्या होत्यात माझ्या.
सांगते काय सर जुने रूढीव झालं.
लय भारी लय भारी.
काय शिवानी आली काय?
आली.
आता पहिलं सुपारी.
पाणी.
हा हा, बरोबर आहे मावशी.
हळदच नाही.
नको नको नको. त्याने आंघोळ केली नाही ना.
थांब जरा मग.
दे ना.
शिबूड टाकायचं नवरदेवाच्या अंगावर ओढ नको तो शिबूड. दाद्या म्हणताय शिबूड ओढ नको.
तोंड आलं होय. मग दवाखान्यात नाही गेली.
बॉबी, स्कार्फ दे जरा इकडे.
पेरू द्या की त्याला. असू दे, दे दे ना, बघून खाते.
अजून एक काढ.
हा, आहेत, आहेत.
मग कुठं?
इथं इथं यावं, इथं इथं.
होय.
हा.
मग कुठं?
आणि मग काय, ह्या हळदीच्या जाग्यावर म्हणते ते इकडं असते.
नाना कुठे आहेत नानी?
कुठं गेले दोघं बाबा? चांगला आहे हा. हा? हा, तिथं मांडायचा. मी तीच सांगत होती हो मग धरलं तर यानं चटई टाकली, चटईवर बसले.
उन्हाला खेळायला लावली, सावलीत आंघोळ्या.
हा, असं दे इथे
ए, उन्हात उन्हात आंघोळ घाला.
नाकातलं आहे ना तुझं ग, नाहीतर या पोरानं पाडलं का काय? पोरग काय शान आहे होय. हळद लावली लेकराला.
दोरा लागतोय ना.
तरी मी नाही लावली नाही.
आता साबणाने चांगलं ही करा साबण.
त्याच्या तोंडात दात घासाय पाहिजे त्याचं चांगलं.
दोरा धरा दोरा.
पहिलं दादा.
त्याचं चांगलं दात घासाय पाहिजे.
नवरदेव खोबरं चावायचा आणि पचकली त्या नवरीच्या
पान खाऊन हो, ही खोबऱ्याची पद्धत नाही.
पानाची पद्धत.
कुठं मांडायचं?
अगं असे पाच तांबे म्हणणार रांगेत.
लाईनीत लाईनीत आधी तर मांडा.
हा, लाव पुढं.
हा, मांडा.
चारच असतात ना?
हा, का इथं एक आहे.
पाच.
हा, का ही एक तांब्या.
असू द्या हा. आणि
आणि एक तांब्या.
नाही नाही, पाच पाच झाले ना. बाबी सर साईडला वास.
कविता.
उठावा ना.
असं ते म्हातारे झाले त्या हिने आता पाय ना पाय दुखत येत गाडीत बसून आमचं.
आज तरी लवकर जरा उलीस.
हा, आज तरी लवकर आम्ही काल लय हल्लोया. हा.
त्यांना पाठ ठेवाय जागा ठेव.
त्याचा शेंडा कुठे आहे तो पाहिलं नाही का गं?
पाठ मान मधी.
हा, गावला गावला.
काय म्हणशील, डोक्याला वैताग आहे गाडी हो.
कशाला वैताग आहे तवा. त्याला उन्हात बसायचं होतं म्हणून बसलाय. वरगाव आलं बाय. आलं, आलं वरगाव.
धर ना मग, तसं कर ना मग तसं.
या तांब्याला येडा घाल ना, घाल तिथं येडा, तिला दे.
अंग तसं आणि लावून नको देऊ बघ.
हो. अगं बाया, बरं झालं व, चांगलं झालं मामीला.
खोबरं इतकं आणलं होय.
देवाला लागतंय ना खोबरं.
तुमच्या कोणी घातली होती यात पानं? हे बरं असते तर असू दे, टाका.
नसते ते.
आवळून घे, सांडू नको देऊ का?
अव, खायची पानं असते, खायची.
खायची पानं पण.
बरं ऐका, ते तोरण बांधा घरात. हा. तोरण असतं, आज सोळावी करायची.
कुठे टाकायचं? ठेव ना तिथं बाहेर, ठेव बाहेर.
सोळावी करायची. आजच करायची सोळावी संध्याकाळी. हा, आजच करायची. आम्ही जाणार आहे, एकटं करता का उद्या? हे पाहुण्यांना बी जायचं, या लेकरासनी दुखणं बिखणं आलं तर हे कुरवलीच्या आव.
तुमची माणसं नाही यायची काय?
आमची माणसं यायची ती, पण तुम्ही आजच करायला.
म्हणजे त्यांचे माणसं यायचे आता.
मम्मी पप्पा येणार ना?
बाई, त्यांची गाडी भरून यायची म्हणून आपण दमान धरलाय. हा.
त्यांनी कुठं घर बघितलेलं आहे अजून?
हांगा असं मग त्याच्या सोमवारी धरलेलं आहे ना.
पुढल्या सोमवारी.
हा, मग हे सोमवारी जाऊ.
इतक्या लांब असतं वय?
हा.
लेकर राहतात का इतक्या दिवस?
सोमवारी करा, सोमवारी बघत आहे ए.
सोमवारी करा, सोमवारी. तुम्ही इतक्या दिवस राहणार आहे पुढल्या सोमवार?
आम्ही जाऊ, आमचं काय नाही.
हा, नवरी ठेवून जाणार.
ते म्हणते हे उद्याचा सोमवार आहे ना, त्या सोमवारी धरा म्हणते.
भाऊ.
सोळावी झाल्याशिवाय नाही पाठवत.
बघू नंतर आहे का नाही?
खेळायला पाठवायचं.
सोमवारी जावं लागेल, नवरी सोमवारी न्यावं लागेल ना.
तुम्हाला जेव्हा घेऊन यायची तेव्हा आल्याच्या नंतर डायरेक्ट सत्यनारायणाची पूजा, मग तेव्हा मम्मी पप्पा येतील.
आमच्यात नसते तशी पद्धत, सोळावी झाल्याशिवाय नाही पाठवत.
नाही, बरोबर आहे त्यांचं. हळद फेडायला गेली ना,
हळद फेडायला नवरी पाठवत नाही तुम्ही.
बाई, बाई, इकडे पद्धत निराळी.
हळद फेडायला नवरी पाठवत नाही 2 दिवसांनी.
पाठवतात ना.
पाठवा येईल की पण.
आणि जर जास्तीत जास्त नवरी 4 दिवस राहतात, पण त्या 4 दिवसामध्ये सत्यनारायणाची पूजा काय तुमच्या ते सोळावे असतात का तसं? पण तुम्ही
काय काय खेळायची खेळा बरं आता.
हा, आता कसं बोलला. माझं म्हणणं 4 दिवसांनी घालावी हाय की नाही, आणि मग नवरी पाठवायची तिकडं आणि मग 4 दिवसांनी आणायची. असू द्या, असू द्या. वडती कशाला? असू द्या. तुझ्या गळ्यात.